सर्वांचं स्वागत आहे माझ्या ग्रँड न्यू फिशिंगमध्ये. मित्रांनो, आलो मित्रांनो खुपसा डॅममध्ये. मित्रांनो, खुपसा डॅममध्ये मित्रांनो आमचा आजचा सहावा दिवस आहे. आणि सहाव्या दिवसामध्ये मित्रांनो आप बघूया मित्रांनो आज आपला आठ बोट माशी किती पडते किती नाही बघूया मित्रांनो. चला चाललं मित्रांनो आता आठ बोटच्या कंचीवर बघू त्या मित्रांनो आपण आठ बोटच्या कंची लवकर जाऊ मित्रांनो. माशी कोणत्या पडल्या आणि किती पडल्या हे बघा मित्रांनो, कत्ता विसरू नका मित्रांनो. आणि बघा आणि मित्रांनो लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो. चला चला मित्रांनो जाऊया सबसब आपण आपल्या कंचीवर आठ बोटीच्या लवकरच. हम्म. तर फाईन बघा मित्रांनो आपण आपल्या आठबोटच्या कंचीवर आलेलो आहे. चला मित्रांनो आता आपण आपल्या आठगड आठबोटची कंची उचलूता बघूया मित्रांनो. चला मित्रांनो बघू मित्रांनो आपला आठबोट मासे किती पडल्या किती नाही आपल्या मित्रांनो. हे बघा तुम्ही किती विसरू नका मित्रांनो. आज आठबोट मासे किती पडल्या किती नाही बघून घ्या मित्रांनो तुम्ही. चला बघू तर आपण आणि कोणत्या पडल्या मित्रांनो, काय पडल्या मित्रांनो हे पण बघा मित्रांनो. चला बघू मित्रांनो आपली पहिली बवणी कशा होती बघू मित्रांनो. चला लोकात आहे कुठं बवणी का लांब आहे मित्रांनो, बवणीचं काय मला काही निर्णय लागला मित्रांनो. बघू तर काय मिळेल. तर बघा मित्रांनो मी जाळे बघणं सुरू केलं तर माशी मित्रांनो खूप नसतं आडबोटला आज काय एक माशीचा बी चाळ दिसणार मित्रांनो. बघू तर मित्रांनो अजून लय लांब जायचं ना, लय लांब जायचं, लय लांब आहे थोडंसं आपला किती किलो जाळी मित्रांनो बघा. नेमकंच आपण एक किलो बघितले असताना तर अर्धा किलो बघितले मित्रांनो. अजून दीड दोन किलो जाळी बघायची मित्रांनो. काय नाही मित्रांनो आणखी खूप मोठा सफर आहे मित्रांनो. आपला आता थोडं जाळ संपलाय मित्रांनो. बघू तर मित्रांनो काय मिळतं माशाचं काय नाही. बघू तर मित्रांनो माशी कोणती लागते कोणती नाही मित्रांनो बघायला येत मित्रांनो. माशी वळली मित्रांनो, आता माशी असं आहे मला भात झाला मित्रांनो. यांची माशीने वळलं मित्रांनो टळटर मित्रांनो. आणि मित्रांनो कमसे कम दोन ते अडीच किलोची माशी असं मित्रांनो. बघू तर मित्रांनो कोणती माशी कोणती नाही. हो भाई मित्रांनो माशी मोठी आहे मित्रांनो, कोणती रे माशी मोठी वळ मित्रांनो, तरतर वळ दोन तीन माशी वळलं मित्रांनो. हो भाई जवळ आहे मित्रांनो बघा फुलटा माशी मित्रांनो बघा, बघ बघ वळ मित्रांनो, पक पक वळ मित्रांनो बघा कोणते बघू तर मित्रांनो लोक जाऊ. ओ भाई मित्रांनो सुपर असे खूप मोठा. हो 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 सुपर पीस. अरे हो मित्रांनो सुपर पीस ना पहिला. ओ हो हो मित्रांनो पहिला सुपर पीस बघा. अंड्याना गज भरला नाही तर मस्त पद्धतीचा सुपर मित्रांनो पहिला. याचा लोक तुम्हाला सुपर लोक चॅनल लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो. मित्रांनो सुपर पीस कम से कम मित्रांनो दीड ते दोन किलो सुपर पीस आहे मित्रांनो बघा. याचा अंड्याना गज भरलेला आहे मित्रांनो बघा, एकदम एकदम माहोलचा पीस आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो पीस कसा आहे दिसतोय मित्रांनो बघा, प्यारा आणि एकदम सपोर्टचा मित्रांनो, एकदम अच्छा सुपर पीस आणि एकदम जिवंत सुपर पीस मित्रांनो. ताजा आणि जिवंत पीस मित्रांनो. खायला कसा आवडतो मित्रांनो, कसा लागतं बघून एकदा आमच्या इकडे या सुपर पीस खाऊन बघा मित्रांनो.
हो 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 मित्रांनो, बघू शकता तुम्ही, बघायला कते विसरताय मित्रांनो, तुम्ही बघायला कते विसरणार, बघायला एकदम चोखो माल मित्रांनो, एकदम सुपरनस ये डुक्कर सुपर मित्रांनो, चोखो चोखो मालचं जल्दी सबस्क्राईब ठोको मित्रांनो, एकदम चोखो आणि जल्दी सबस्क्राईब ठोको मित्रांनो. सबस्क्राईब ठोकणे के बाद मित्रांनो लाईक भी ठोक दो मित्रांनो, कारण की लाईक आणि सबस्क्राईब ठोकणं मित्रांनो हे तुमचं काम आहे मित्रांनो. व्हिडिओ बनवायचं का माझा आहे, तर मित्रांनो तुम्ही लवकर लवकर चॅनल लाईक सबस्क्राईब ठोकत जा. अरे गेला नाही गेला मित्रांनो, जाऊ देत नाही मित्रांनो. बघा केवढा सुपर्णस आहे, अंड्यांना गज भरला सुपर्णस आहे मित्रांनो, बघा तुम्ही. ओ हो बघा मित्रांनो, अंड्यांना गज भरला सुपर्णस आणि एकदम नंबर सुपर्णस मित्रांनो. या सुपर्णसाठी लवकर चॅनल लाईक सबस्क्राईब करा ते सांगा. चला सुपर्णस टाकून मित्रांनो आपला पहिलाचा खऱ्यात मित्रांनो. आणखी आपल्या सुपर्णस पिला बघूया मित्रांनो. हे बघा मित्रांनो, कसं विसरणार तुम्ही मित्रांनो, बघायला विसरताय मित्रांनो तुम्ही. चला मित्रांनो बघूया दुसरी माशी कवाची मित्रांनो. दुसरी माशी आज काय भास नाही, तर बघूया मित्रांनो दुसरी माशी अशी आळ आलं गुलती ती कशी ती मित्रांनो, काय वडती थोडी काय बघूया मित्रांनो आपण. नाही मित्रांनो, चला बघू त्या लवकर. थोडं थोडं मित्रांनो तुम्हाला वाटतं मित्रांनो मला थोडं थोडं काय ते नॉर्मल. माझ्या आकार मित्रांनो माशी तर असं जवळपास का नाही काय नाही सांगता येत नाही मित्रांनो. माशीचं माशी पडली तर खूप पडली, नाही तर काहीच पडत नाही माशीचं काय. हो एक ना जवळपास माशी मित्रांनो बघायला बघू मित्रांनो नंबर एक प्रकार म्हणजे आठ बोट मित्रांनो टाकले मित्रांनो. तर आठ बोटचा आज काही थोडं काय परफॉर्मन्स दिसतं ना मित्रांनो, बघू शकता मित्रांनो तुम्ही. ओ भाई साहब, नंबर एक प्रकार म्हणजे मित्रांनो जाळी बघून सगळे आपले नंबर एक नंबर एक मासे अजून काय ओढत नाही मित्रांनो. बस तेवढी चेक करून आपलं आठ बोट मासे आठ बोटीत माशी पुन्हा येते का नाही मित्रांनो, काय भास नाही मित्रांनो, पण बघूया मित्रांनो. चला बघायला काय तर तुम्ही बरोबर होते. तर फायनल बघा मित्रांनो, इथं जर काय माशीचं अजून काय चालतो दिसत नाही मित्रांनो, बघू शकता मित्रांनो तुम्ही. बघूया माशी येते का नाही. वडावडी काय नाही मित्रांनो, आहे सुपर मित्रांनो. सुपर अशान पण टाकला मित्रांनो. फक्त मित्रांनो याला एकच सुपर पडा मित्रांनो. तुम्ही या चॅनल लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो आणि गरीबाला सपोर्ट करा मित्रांनो. बस तुमची तुमच्या मित्रांनो तुम्ही करा. आरबोटून खूप दिल नाराज केला मित्रांनो, फक्त दिल तुम्हीच खुश करणार आहे मित्रांनो. आता बघू मित्रांनो तुम्ही खुश करता का नाही. अच्छा आहे का आहे वाटतं माशी इथे मित्रांनो, आहे मित्रांनो माशी मागायचं सुपर मित्रांनो बघा. ओ भाई साहेब मित्रांनो बघा, दमा हाय नावात सुपर्णस आहे मित्रांनो, खंबीर मित्रांनो, विषय तर तिथं गंभीर मित्रांनो. बघा यासाठी लवकर लवकर चॅनल लाईक करा मित्रांनो.
मित्रांनो बघा मित्रांनो गोल्डन सुपर्णस गोल्डन मित्रांनो गोल्डन सुपर्ण कोणता मित्रांनो गोल्डन मित्रांनो बघा त्या कलर मित्रांनो बघा सोना चांदी आणि कलर मित्रांनो कलर बी वेगळा आहे मित्रांनो याचा आणि सुपर्ण बी वेगळा मित्रांनो थोडं वेगळाच मित्रांनो खायला खूप टेस्ट लागते मित्रांनो सुपर्णस पिसा. बघा मित्रांनो सुपर्णस खायला टेस्टी आणि एकदम मजेदार मित्रांनो एकदम मस्त हिडिओ असते मित्रांनो सुपर्णस फिश. ओ हो मित्रांनो बघा सुपर्णस यासाठी लोक चॅनल लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो फटाफट फटाफट फास्ट फास्ट मित्रांनो वन के लाईक करून टाका मित्रांनो वन के सबस्क्राईब करा मित्रांनो व्हिडिओवर लवकर लवकर बघा मित्रांनो. ये हे मित्रांनो सुपर्णस की मजा आणि एकदम मित्रांनो सुपर्णस खाऊन बघा मित्रांनो. तर सुपर्णस टाकून मजा आपण सुपर्णसाठी लवकर चॅनल लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो. फास्ट फास्ट करा मित्रांनो लाईक सबस्क्राईब करा सर ते तुम्ही तेच एक फंडा आहे मित्रांनो लाईक सबस्क्राईब करा विसर मित्रांनो बाकी काहीच नाही मित्रांनो. तुम्ही हिरोला खूप सपोर्ट करा मित्रांनो मला मी पण मित्रांनो आता तुमच्या ह्याच्यात मित्रांनो खूप खूप मित्रांनो तुमचं अभिनंदन मनापासून मित्रांनो. फक्त मित्रांनो सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो. खूप खूप अभिनंदन मित्रांनो तुमचं माझ्या मनापासून. तर मित्रांनो चला बघतो मित्रांनो माशी दुसरी कवाशी मित्रांनो तिसरी माशीचा चला मित्रांनो. बघा मित्रांनो आपलं कंची तर माहिती आहे बाबळीला बांधलेली कंची पक्कीच माहिती मित्रांनो सांगायचं कामच नाही ना. त्या बघा बाबळी दुसरी माशी येते ना जाळी समाप्त झालं मित्रांनो. जाळ नॉर्मल राहिलं मित्रांनो थोडं काहीतरी बघू तर मित्रांनो काय सत्यानाश होते. माशी पडली ना मित्रांनो आज इकडं. हो मित्रांनो आज हे दोन्ही पर बदलला मित्रांनो दोन्ही पर नाही बदलला माशीचं काय करणार मित्रांनो मग. मित्रांनो आठवड्या नव्या डाग असतो मित्रांनो माशी नाही पडली मित्रांनो काय सांगा. अरे मित्रांनो कोणी ना नाही तर नाही काय घम नाही मित्रांनो बरोबर नाही. तर चला मित्रांनो फायनल आपण आता फिशिंग इथंच खतम करू. जर तुम्हाला जर फिशिंग आवडला तर त्या लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो करते विसरू नका मित्रांनो. तर लवकर लवकर चॅनल लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो. बघा हे दोन सुपर्ण धरले मित्रांनो मी या तळ्यात तळ्यात म्हणजे परामध्ये मित्रांनो दोन सुपर्ण तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी. आणि हे व्हिडिओ समाप्त करतो मित्रांनो. बघा मी हे दोन सुपर्ण बघा मित्रांनो आणि व्हिडिओ समाप्तच करून मित्रांनो तुम्हाला त्या व्हिडिओ आमच्या चॅनल व्हिडिओ असेल त्याला चॅनल लाईक सबस्क्राईब करायला करते विसरू नका. चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो सुपर्ण पीस केवढे मोठे आहेत बघा एक नंबर मित्रांनो सुपर्ण पीस बघा. तर लवकर चॅनल लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो. चला मित्रांनो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata bye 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 मित्रांनो.